Hello friends and welcome to Medprochek medical lectures आणि मी तुमचा मित्र प्रशांत शिंदे आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आपलं आजचं जे लेक्चर असणार आहे तर त्यामध्ये आपण फिजिओलॉजीचा एक इम्पॉर्टंट टॉपिक डिस्कस करणार आहे, होमिओस्टॅसिस. जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपण बी एस सी नर्सिंगचे सर्व क्लासेस स्टार्ट केलेले आहेत आणि त्यामध्ये आता फर्स्ट सेमिस्टरसाठी आपण जी बॅच ओपन केलेली आहे तर तिचं नाव आहे मित्रांनो नर्सिंग आरंभ बॅच वन. आणि ह्या बॅचमध्ये तुम्हाला तुमचे जे सर्व फर्स्ट सेमिस्टरचे सब्जेक्ट आहेत ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, सोशिओलॉजी, सायकोलॉजी, तर चारही पण सब्जेक्टचा तुमचा याच्यामध्ये स्टडी करून घेतला जाणार आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला रेग्युलर डेली रेकॉर्डेड लेक्चर्स भेटतील आणि अलॉंग विथ तुम्हाला लेक्चर्स त्याचे नोट्स पण प्रोव्हाइड केले जाणार आहेत. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही जी बॅच आहे तर ती शेअर करा आणि तुम्ही पण एनरोलमेंट करून घ्या. पहिले जे स्टार्टिंगचे तीन लेक्चर्स आहेत तर ते पहिले स्टार्टिंगचे तीन लेक्चर्स तुमच्या सर्वांसाठी फ्री आहेत, जे तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर पण ॲज अ डेमो लेक्चर म्हणून बघायला मिळतील. तर आजचा आपलं फिजिओलॉजीचा आपण जो फर्स्ट टॉपिक कव्हर करतोय त्यामध्ये आपण बघणार आहे जनरल फिजिओलॉजीचा आपण फर्स्ट टॉपिक बघणार आहे, जो की आहे आपला होमिओस्टॅसिस. ओके, जनरल फिजिओलॉजीमध्ये बाकीचे पण टॉपिक्स आहेत, सेल मेम्ब्रेन वगैरे आहे, बट ते ऑलरेडी आपण ॲनाटॉमीमध्ये कव्हर केलेलं आहे. सेलचं स्ट्रक्चर आणि सेल मेम्ब्रेन ॲनाटॉमी आणि फिजिओलॉजी दोन्हीमध्ये सारखंच आहे. तो टॉपिक आपण ॲनाटॉमीच्या डेमो लेक्चर्समध्ये बघितला असेल तुम्ही, किंवा ज्यांनी बॅचमध्ये एनरोलमेंट केले तर त्यांनी पुरेपूर ते सर्व लेक्चर्स कव्हर केले असतील. तर ते सर्व टॉपिक्स आपल्या ॲनाटॉमीमध्ये कव्हर झालेले आहेत. म्हणून आपण डायरेक्टली होमिओस्टॅसिस हा जो पाच मार्काचा क्वेश्चन येतोय तर डायरेक्टली इथून आपण आपल्या ह्या बॅचला स्टार्ट करतोय. तर बघू आपण होमिओस्टॅसिस काय असतं आणि याचे काय काय क्लिनिकल इम्पॉर्टन्स आहेत आपल्या शरीरामध्ये. आता होमिओस्टॅसिस या शब्दाचा जर नीट जर मिनिंग जर आपण बघितला तर होमिओ आणि स्टॅसिस, इथे बघा होमिओ आहे पहिला शब्द आणि दुसरा शब्द आहे मित्रांनो स्टॅसिस. तर असे दोन शब्दामध्ये याचा आपण काय करतोय, डिवाइड डिवायडेशन करतोय. होमिओ म्हणजे सेम आणि स्टॅसिस म्हणजे स्टँडिंग. एका सेम पोझिशनला थांबून राहणे त्याला आपण काय म्हणतो, होमिओस्टॅसिस. तसेच आपल्या बॉडीमधली हे खूप इम्पॉर्टंट फिजिओलॉजिकल फंक्शन आहे आपल्या बॉडीचं होमिओस्टॅसिस. होमिओस्टॅसिस म्हणजे काय, जर एकदम इझी लँग्वेजमध्ये जर समजायचं जर झालं, फॉर एक्झाम्पल उन्हाळा हा एक ऋतू आहे आणि हिवाळा हा एक ऋतू आहे. उन्हाळ्यामध्ये आपण जर आपलं बाहेरचं टेम्परेचर जर बघितलं तर बाहेरचं टेम्परेचर कधी कधी पन्नास डिग्री सेल्सिअसपर्यंत जात असतं आणि हिवाळ्यामध्ये हेच टेम्परेचर ड्रॉप होऊन कमीत कमी पार दहा डिग्री सेल्सिअस आणि जम्मू काश्मीरला तुम्ही जर गेले तर तिथे झिरो डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान असतं. राजस्थानमध्ये जर गेले तर तिथे पंचावन्न ते साठ डिग्रीपर्यंत आपलं जे तापमान आहे तर ते नॉर्मली असतं. बट आपण जर एक ह्युमन बिंगची जर कॅपॅसिटी जर बघितली तर त्याच्या बॉडीचं नॉर्मल टेम्परेचर किती आहे, थर्टी सेवन पॉईंट फाईव्ह हे नॉर्मल टेम्परेचर आहे. मग बाहेरच्या एन्व्हायरमेंटमध्ये काही पण चेंज हो, आपल्या बॉडीची जी इंटरनल जी इक्विलिब्रियम स्टेट आहे तर ती जी एका स्टेट कंडिशनला किंवा एका प्रॉपर स्टेजला पूर्ण कन्फाईन राहणे ही जी फिजिओलॉजिकल फंक्शन आहे आपल्या बॉडीचं, ह्या फंक्शनला आपण मेनली काय म्हणतो असतो मित्रांनो, होमिओस्टॅसिस. म्हणजे काय की बाहेरच्या एक्सटर्नल कंडिशनमध्ये किती पण चेंजेस जर झाले तरी पण बॉडीची जी प्रॉपर कंडिशन आहे तर बॉडीला त्या प्रॉपर कंडिशनमध्ये ठेवणे, एका स्टेबल कंडिशनमध्ये ठेवणे हे जे आपल्या बॉडीचं फंक्शन आहे याला आपण म्हणतो होमिओस्टॅसिस. जसं की उन्हाळ्यामध्ये आपलं टेम्परेचर पन्नास डिग्री सेल्सिअसला जाऊ किंवा हिवाळ्यामध्ये आपल्या एन्व्हायरमेंटचं टेम्परेचर दहा डिग्री सेल्सिअसला येऊ, आपलं जे टेम्परेचर आहे बॉडीचं तर ते थर्टी सेवन पॉईंट फाईव्ह डिग्रीलाच एक कन्फाईन राहतं. ही जी प्रोसेस आहे हिला आपण काय म्हणतो, होमिओस्टॅसिस. तर आता आता याच्यामध्ये भरपूर बॉडीच्या मेकॅनिझम्स असतात, त्यानंतर काही पॉझिटिव्ह फीडबॅक आहे, निगेटिव्ह फीडबॅक आहे, ते मेकॅनिझम्स आहेत आणि काही बॉडीचे होमिओस्टॅसिसमध्ये हेल्प करणारे काही ऑर्गन्स आहेत, तर ते सर्व ऑर्गनचे आपण सिस्टम पण बघू आणि ते कशा पद्धतीने काम करतात, तर ते सर्व जे इम्पॉर्टंट गोष्टी आहेत तर आपण आजच्या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहे. तर I hope तुम्हाला आता होमिओस्टॅसिस ही काय प्रोसेस आहे हे तुम्हाला एक जनरल ओव्हरव्ह्यू आलेला असेल की आपली बॉडीची एक ॲबिलिटी, बॉडीला कॉन्स्टंट एन्व्हायरमेंटमध्ये टिकून ठेवायचं, बाहेरच्या एन्व्हायरमेंटमध्ये किती पण चेंजेस झाला बट बॉडीचं इंटरनल एन्व्हायरमेंट हे कॉन्स्टंट ठेवायचं, ही जी बॉडीची ॲबिलिटी आहे तर ह्या बॉडीच्या ॲबिलिटीला आपण काय म्हणतो? होमिओस्टॅसिस. होमिओ म्हणजे सेम आणि स्टॅसिस म्हणजे स्टँडिंग. ओके, आता डेफिनेशन बघू. Homeostasis refers to the ability of maintenance of constant internal environment of the body despite changes in the world outside. बाहेरच्या आउटसाइड वर्ल्डमध्ये किती जरी चेंजेस जर झाले बट बॉडीची जी एक कॉन्स्टंट इंटरनल एन्व्हायरमेंट ठेवायची जी ॲबिलिटी आहे तर त्या ॲबिलिटीला आपण काय म्हणतो? होमिओस्टॅसिस असं म्हणत असतो. The state of internal equilibrium is called the homeostasis. Okay, बाहेरच्या वर्ल्डमध्ये किती पण चेंजेस झाले आपली इंटरनल बॉडीची एक इक्विलिब्रियम जी स्टेज आहे बॉडी त्या स्टेजला कन्फाईन राहते, त्या गोष्टीला आपण काय म्हणतो? होमिओस्टॅसिस असं म्हणतो. आता याच्यामध्ये काही इंटरनल आणि एक्सटर्नल फॅक्टर्स आहेत. ओके, त्यामध्ये एक आहे एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड आहे आणि एक इंट्रासेल्युलर फ्लुइड आहे. आता एक्स्ट्रा सेल्युलर आणि इंट्रासेल्युलर फ्लुइड काय असतं हे सर्वात पहिले समजून घ्या. आपली बॉडी जी आहे तर ती कशाने बनलेली आहे? सेल्सनी बनलेली आहे. आता इथे तुम्ही बघा ह्या ज्या आहेत ह्या काय आहेत, आपल्याला ही सेल दाखवलेली आहे. सेलमध्ये जे फ्लुइड असतं त्याला आपण काय म्हणतो? Intracellular fluid. त्यानंतर सेलच्या बाहेर जे फ्लुइड असतं त्याला आपण काय म्हणतो? Extra cellular fluid. हे बघा, हे एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड आणि एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइडचे अगेन दोन टाईप असतात, जे आपल्या व्हेसल्समध्ये प्रेझेंट असतं त्याला आपण काय म्हणणार? इंट्राव्हॅस्क्युलर फ्लुइड, ज्यामध्ये आपलं जे प्लाझ्मा आहे तर ते एक्झाम्पल असेल. आणि सेकंड आहे इंटरस्टिशियल फ्लुइड. इंटरस्टिशियल फ्लुइड म्हणजे काय की दोन सेल्सच्या मध्ये जी मोकळी जागा आहे तर याला आपण काय म्हणतो? Interstitial fluid. आता आपण हे बॉडीचे फ्लुइड्स का बघतोय? कारण की हे बॉडीचं फ्लुइड म्हणजेच आपलं काय आहे? इंटरनल एन्व्हायरमेंट याला आपण कन्सिडर करतोय. The internal environment in the body is the extracellular fluid. Okay, बॉडीचं जे एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड आहे याला आपण काय म्हणतो? Internal environment of the body असं म्हणतो. Which constantly move throughout the body. आणि हे जे आहे तर हे कॉन्स्टंटली आपल्या बॉडीमध्ये मूव्ह होत असतं आणि ह्या आपल्या एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइडमध्ये आपले जे सेल्स असतात तर ह्या सेल्स प्रेझेंट असतात आणि सेलच्या आतमध्ये जे फ्लुइड असणार त्याला आपण काय म्हणणार? Intracellular fluid. E C F म्हणजे काय? Extracellular fluid. Extracellular fluid include the blood and interstitial fluid. आता ब्लड हे आपल्या वेस वेसल्समध्ये प्रेझेंट असतं आणि इंटरस्टिशियल फ्लुइड म्हणजे काय की दोन सेल्समधली जी मोकळी जागा आहे त्या जागेमध्ये असणाऱ्या फ्लुइडला आपण काय म्हणतो? इंटरस्टिशियल फ्लुइड असं त्याला म्हणत असतो. E C F contain nutrients, ions and all the other substance necessary for the survival of cell. आणि एका सेलला जिवंत राहण्यासाठी जे पण काही न्यूट्रिएंट्स आहेत तर हे सर्व आपल्या एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइडमध्ये प्रेझेंट असतात आणि ते एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइडमधून इंट्रासेल्युलर फ्लुइडसोबत एक्सचेंज होण्याचं काम सेल मेम्ब्रेन थ्रू चालू असतं. हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. सेल मेम्ब्रेनमध्ये आपण स्टडी केला होता की cell membrane is a semi permeable membrane. ज्या गोष्टी सेल्सला लागतात तर ते त्यांना फक्त अलाउड करते, ज्या लागत नाही त्याला अलाउड करत नाही. त्यानंतर आता Human being depends upon the constant maintenance of the internal environment within the physiological limits. आता आपल्या बॉडीचं जे इंटरनल एन्व्हायरमेंट जे आहे तर ते काही फिजिओलॉजिकल लिमिट्समध्ये सेट केलेलं आहे, म्हणजे आपल्या बॉडीला जशी गरज आहे तर ते तसंच चेंज होत राहतं. Okay, if the internal environment is deviated beyond it the sets limit, the body suffers for the from the malfunction. Okay, आपल्या बॉडीचं जे नॉर्मल इंटरनल एन्व्हायरमेंट आहे जर ते जर त्याच्या नॉर्मल डेव्हिएशन म्हणजे त्याच्या नॉर्मल कंडिशनपासून जर डेव्हिएट जर झालं, फॉर एक्झाम्पल आपल्या बॉडीचं टेम्परेचर आहे थर्टी सेवन पॉईंट फाईव्ह, जर ते टेम्परेचर जर एक्स्ट्रा झालं किंवा जर कमी जर झालं तर आपल्या बॉडीला काय होतं, माल फंक्शन म्हणजे बॉडीचं जे फंक्शन आहे तर ते हॅम्पर होणार. फॉर एक्झाम्पल तुमचं थर्टी सेवन पॉईंट फाईव्ह हे नॉर्मल टेम्परेचर आहे आणि हेच टेम्परेचर तुमचं जर फोर्टी प्लस जर झालं तर तुम्हाला काय होणार, हायपर पायरेक्झिया म्हणजे तुम्हाला काय होणार, एक्सेसिव्ह फिवर येणार. आणि त्या फिवर जर आला तर फिवर आल्यानंतर बॉडीमध्ये भरपूर चेंजेस होतील, बॉडीमध्ये टॅकिकार्डिया होईल, त्यानंतर डिहायड्रेशन होईल, त्यानंतर तुम्हाला चक्कर येईल, त्यानंतर असे भरपूर सर्व आहेत. ॲज वेल ॲज तुम्हाला ब्रेनमध्ये सुद्धा हा फिवर जाऊ शकतो, ज्याला आपण एकदम मराठी भाषेत जर म्हटलं तर आपण त्याला म्हणतो की मेंदूमध्ये ताप जाणे. ॲक्च्युली हा ताप मेंदूमध्ये जात नसतो, बट आपलं जे ब्लड आहे तर ते ब्लड आपलं जे सर्व आहे तर ब्लडचं पण टेम्परेचर वाढून जातं, जे आपल्या ब्रेनला डिटेक्ट करायचं असतं. ओके, तर आपल्या बॉडीचं फॉर एक्झाम्पल सेकंड एक्झाम्पल घ्या तुम्ही, आपलं बीपी आहे, बीपी आपला वन ट्वेंटी बाय एटी हा आपला नॉर्मल बीपी आहे, बट हा जर एकशे चाळीसच्या पुढे जर गेला तर काय होणार, हायपर टेन्शन, आणि हायपर टेन्शनमध्ये पर्सन कोलॅप्स होणे होण्याचे पण चान्सेस असतात. म्हणजे समजलं की बॉडीचे जे नॉर्मल फिजिओलॉजिकल लिमिट्स आहेत त्याच्या पुढे जर बॉडी जर बियॉन्ड जर झाली तर बॉडीचे माल फंक्शन्स हे स्टार्ट होतील किंवा बॉडीचे नॉर्मल फंक्शन्स हे तिथे हॅम्पर होत असतात. Therefore, the ultimate aim of the living organism is to have the normal healthy living which is achieved by the maintenance of internal environment within the set limits. आणि याच्यामुळे आपल्या बॉडीचं एक अल्टिमेट एम काय आहे की बॉडीला एका कॉन्स्टंट एन्व्हायरमेंटमध्ये टिकून ठेवायचं, बॉडीचं इंटरनल एन्व्हायरमेंट हे प्रॉपर राहिलं पाहिजे. आउटसाइड वर्ल्डमध्ये किती पण चेंजेस जर झाले तरी पण बॉडीचं इंटरनल एन्व्हायरमेंट हे सेट ठेवणं हे आपल्या बॉडीचं फर्स्ट एम आहे. जर बॉडीने हे एम जर सोडून जर दिलं तर आपली बॉडी ही जिवंत राहू शकणार नाही. याचंच फक्त तुम्हाला याच्यातून ध्यानात ठेवायचं. इथं ही डायग्राम आहे, या डायग्राममध्ये बघा इथे तराजू ठेवलेला आहे. हा तराजू इकडे जर कमी जरी झाला आणि इकडे वाढला जरी तरी पण आपल्या बॉडीवरच याचे दुष्परिणाम होणार आहेत. म्हणजे बॉडीचे जे नॉर्मल फंक्शन्स आहेत ते कुठल्या पण पद्धतीने जर हॅम्पर जर झाले तर त्याचा बॅड परिणाम आपल्या बॉडीला स्वतःला सोसायचा आहे. म्हणून आपल्या बॉडीचं एक इंटरनल एम आहे की आपली जी स्वतःची कंडिशन आहे तर ती कॉन्स्टंट मेंटेन ठेवण्याचं हे आपल्या बॉडीचं काम असतं. आता roles of the various system in homeostasis. आता आपल्या बॉडीला नॉर्मल फिजिओलॉजिकल लिमिट्समध्ये सेट सेट करून ठेवायचं आहे. आउटसाइड वर्ल्डमध्ये किती पण चेंजेस जरी झाले तरी पण आपले जे इंटरनल एन्व्हायरमेंट आहे तर ते आपल्याला एका नॉर्मल लिमिट्समध्ये ठेवायचं आहे. बट हे लिमिट्समध्ये ठेवण्यासाठी आता काही ऑर्गन्स आपल्याला हेल्प करतात, तर ते कोणते कोणते ऑर्गन्स आहेत हे तुम्हाला एक्झाममध्ये लिहायचं असतं. म्हणजे role of various systems in the homeostasis. होमिओस्टॅसिसमध्ये आपल्या बॉडीचे कोणते कोणते ऑर्गन्स आहेत तर ते हेल्प करतात. तर आता ही जी डायग्राम आहे इकडे एवढं सर्व हे थेरी वाचण्यापेक्षा ही जी डायग्राम आहे फक्त तुम्ही ह्या डायग्रामवर काय करा, फोकस करा. फर्स्ट काय आहे इथं हायपोथॅलॅमस आहे. आपल्या हायपोथॅलॅमसचं काय फंक्शन असतं मित्रांनो, तर आपल्या बॉडीमध्ये जे टेम्परेचर रेग्युलेशन सेंटर जे आहे तर त्याला आपण काय म्हणतो? Hypothalamus. Hypothalamus regulate the temperature and osmotic pressure. आपल्या बॉडीचं टेम्परेचर ज्यावेळेस कमी जास्त होणार तर त्याचं सिग्नल सर्वात पहिले कोण घेणार? हायपोथॅलॅमस घेणार. आणि हायपोथॅलॅमस मग काय करणार की इफेक्ट काय तर त्याला प्रोड्यूस करणार. म्हणजे जसे ॲक्शनला आपण रिॲक्शन देतो त्याच पद्धतीने ज्यावेळेस बॉडीचं टेम्परेचर वाढणार आपला हायपोथॅलॅमस त्याला काय करणार की त्याला समजून घेणार की आपल्या बॉडीचं टेम्परेचर वाढले. मग हायपोथॅलॅमस लगेच काहीतरी सिग्नल्स ब्रेन थ्रू पाठवणार आणि आपल्या बॉडीचं टेम्परेचर कमी करण्यासाठी काही इफेक्ट जे इफेक्टर जे ऑर्गन्स असतील तर त्याच्यावर ते इम्पॅक्ट पाडणार. फॉर एक्झाम्पल व्हॅसोकॉन्स्ट्रिक्शन आणि व्हॅसोडायलेशन ह्या दोन प्रोसेस मेनली आपल्या टेम्परेचर रेग्युलेशनमध्ये हेल्प करत असतात. ज्यावेळेस बॉडीला टेम्परेचरची गरज असते तर त्यावेळेस काय होतं, आपले व्हॅसोकॉन्स्ट्रिक्शन होतात, आपले व्हेसल जे आहेत तर ते कॉन्ट्रॅक्ट होतात आणि एकदा बॉडीचं टेम्परेचर परत नॉर्मल सेट लिमिटला आलं की परत टेम्परेचर वाढू नये म्हणून आपली बॉडी काय करते की व्हॅसोडायलेशन करते. व्हॅसोडायलेशन झाल्यानंतर आपल्याला स्वेटिंग येणार आणि एकदा तुम्हाला स्वेटिंग यायला स्टार्ट झाली की तुमचं बॉडीचं टेम्परेचर हे कमी होण्यासाठी स्टार्ट झालेलं असतं. त्यानंतर सेकंड आहे evaporation of water helps to regulate the body temperature. Second जे आहे रे आपलं जे टेम्परेचरचं जर आपण एक्झाम्पल जर घेतलं तर आपली स्किन पण आहे, त्यामध्ये स्किनमधून जे वॉटरचं इव्हॉपरेशन होतं तर बॉडीमधून जे आपला घाम बाहेर पडतो तर त्या घामासोबत एक्सेसिव्ह जी हीट आहे तर ती हीट पण बाहेर पडत असते. आणि ज्यावेळेस बॉडीचा सरफेस पूर्ण ओला असतो, ज्यावेळेस त्याला बाहेरून हवा लागते तर बॉडीचा सरफेस हा कोल्ड होण्यासाठी ते आपलं जे स्वेट असतं तर ते हेल्प करत असतं. त्यानंतर किडनीज आहेत, किडनी आपल्या बॉडीचं पी एच मेंटेन ठेवण्यासाठी काम करत असतात. त्यानंतर बॉडीमध्ये वॉटर रेग्युलेशन आहे तर ते पण आपल्या किडनीज करत असतात. फॉर एक्झाम्पल एखादा पर्सन जर डिहायड्रेशनमध्ये जर जातोय तर त्याचं किडनी काय करणार की वॉटरचा लॉस होण्यापासून थांबवेल. एखाद्या पर्सनला जर एक्सेसिव्ह वॉटर त्याच्या बॉडीमध्ये जर झाले तर त्याची किडनी काय करणार तर ते वॉटर बाहेर टाकण्यासाठी त्याला हेल्प करणार. त्यानंतर पँक्रियाज आहे, पँक्रियाजचं आपलं मेन काम असतं आपल्या बॉडीची जी शुगर लेवल आहे तर ती मेंटेन ठेवायची. फॉर एक्झाम्पल एखाद्या पेशंटची नॉर्मल शुगर जी आपण बघितली तर ती शंभर ते एकशे वीसपर्यंत आपण ग्राह्य करतो. जर एखाद्या पेशंटची शुगर जर दोनशेपर्यंत जर असेल तर तिथे त्याचं इन्सुलिन जास्त वर्क करणार आणि त्याची शुगर परत ही नॉर्मल लिमिट्सला आणण्यासाठी हेल्प करणार. बट इथे एक्सेप्शन आहे की त्या पेशंटला जर डायबिटीज जर असेल तर त्याचा इन्सुलिन तिथं प्रॉपरली वर्कच करणार नाही. हे एक्झाम्पल तुम्ही इथं कन्सिडर करायचं नाही, मी फक्त एक नॉर्मल लिमिट्समध्ये सांगतोय. ज्या पेशंटचं इन्सुलिनच सिक्रेट होत नाही तो होमिओस्टॅसिसपासून ऑलरेडी बाहेर गेलेला आहे, तो माल फंक्शनमध्ये गेला आहे म्हणून त्याला डायबिटीज मलायटस झालेला आहे. इथं आपल्याला काय ध्यानात ठेवायचं आहे की एक पर्सन आहे नॉर्मल आहे, त्याची शुगर जास्त आहे तर तिथं त्याचं इन्सुलिन लगेच सिक्रेट होणार आणि बॉडीची नॉर्मल शुगर मेंटेन ठेवण्यासाठी हेल्प करणार. त्यानंतर आहे body distribute the heat throughout the body. आपल्या ब्लड आपलं जे ब्लड असतं तर ते ब्लडला ब्लड पण आपल्या बॉडीमध्ये सर्व जी टेम्परेचर असतं तर ते डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी हेल्प करत असतं. त्यानंतर आपले स्केलेटल मसल आहेत, skeletal muscle contract and release in the heat. ज्यावेळेस आपल्याला हीटची गरज असते तर आपल्या मसलचं काय होतं, कॉन्ट्रॅक्शन होतं. फॉर एक्झाम्पल तुम्ही थंडीमध्ये जर गेले तर तुमचे दात दात असे एकदम क कडकड कडकड करायला लागतात. जात दात ज्यावेळेस आपले कडकड करतात तर आपल्या इथं टेम्प्रोमॅन्डिब्युलरच्या जॉईंटच्या ज्या मसल्स आहेत तर त्या मसल्समध्ये काय होतं, व्हायब्रेशन सारख्या मुवमेंट्स होतात आणि तिथून पण हीट जनरेशनसाठी हेल्प होते. म्हणून ज्यावेळेस आपण थंडीमध्ये जातो तर आपले दात कडकड करण्यासाठी स्टार्ट करतात.
तर थंडीमध्ये गेल्यानंतर आपल्या बॉडीला टेम्परेचरची गरज असते आणि बॉडी मग काय करते की स्वतःच टेम्परेचर प्रोड्यूस करण्यासाठी हेल्प करते. आणि स्वतः ज्यावेळेस बॉडी टेम्परेचर प्रोड्यूस करते तर त्यावेळेस फर्स्ट साईन आहे तुमचं की व्हासे व्हॅसो कॉन्स्ट्रिक्शन होणार. ज्या तुमच्या व्हेसल डायलेट झाल्यात त्या सर्वात पहिले कॉन्स्ट्रिक्ट होणार आणि तुमचे जे मुवमेंट्स आहेत मसलच्या तर त्या मुवमेंटच्या मसल्स होतील, मसलच्या मुवमेंट्स होतील किंवा तुमची बॉडी थंडीमध्ये गेल्यावर थरथर पण कापायला लागते. बॉडी ज्यावेळेस थरथर कापते तर तुमच्या ज्या मसल्स आहेत तर त्या मसल स्वतःवरून हीट प्रोड्यूस करण्याला त्या कंडिशनमध्ये स्टार्ट करत असतात. तर हेच सर्व जे आहे तर ते इकडे आपण थेरीमध्ये दिलेले आहे. Okay, respiratory system, blood and kidneys helps in the regulating the P H of the E C F. Okay, जे आपल्या बॉडीचं नॉर्मल पी एच आहे तर ते सेवन पॉईंट फोर असतं आणि हे seven point four normally maintain करून ठेवण्यासाठी आपल्याला ब्लड हेल्प करतं, त्यानंतर आपल्या किडनीज हेल्प करतात आणि रिस्पिरेटरी सिस्टम हेल्प करत असतं. त्यानंतर पॅनक्रियाजचं काम काय आहे तर आपल्या पॅनक्रियाज इन्सुलिन आणि ग्लुकागॉनला सिक्रेट करतं, जे आपलं बी एस एल लेवल म्हणजे ब्लड शुगर लेवलला मेंटेन करण्यासाठी हेल्प करत असतं. त्यानंतर आपलं जे टेम्परेचर आहे तर टेम्परेचरच्या मेंटेनन्ससाठी स्किन आहे, त्यानंतर रिस्पिरेटरी सिस्टम आहे, त्यानंतर डायजेस्टिव्ह, एक्सक्रिटरी आणि nervous system as well as skeletal muscle सर्व सिस्टम्स आहेत तर ते आपल्या टेम्परेचर मेंटेनन्समध्ये हेल्प करत असतात. त्यानंतर डायजेस्टिव्ह सिस्टम आणि सर्क्युलेटरी सिस्टम आहे, जे आपल्या जे बॉडीच्या सेल्स आहेत तर त्या सेल्सला न्यूट्रिशन प्रोव्हाइड करण्यासाठी हेल्प करतात. त्यानंतर रिस्पिरेटरी सिस्टम आहे तर ते आपल्या बॉडीमध्ये ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड जे आहे तर ते सर्क्युलेट करण्यासाठी हेल्प करत असते. बॉडीमध्ये ज्यावेळेस ऑक्सिजनची गरज असेल तर आपली रिस्पिरेटरी सिस्टम बॉडीला काय देणार ऑक्सिजन. ज्यावेळेस आपल्याला आपण एखादी गोष्ट असते, फॉर एक्झाम्पल कधी कधी खूप जास्त दम लागतो, आपण जर एखादं काम जर खूप जास्त केलं किंवा फिजिकल एक्झर्शनमध्ये जर गेलो, फॉर एक्झाम्पल तुम्ही खूप दुरून असे पळत पळत आलात, पळत पळत ज्यावेळेस तुम्ही येणार तर त्यावेळेस तुमच्या बॉडीला काय लागणार आहे, तुमच्या बॉडीला एक्स्ट्रा ऑक्सिजनची गरज लागणार आहे. एक्स्ट्रा ऑक्सिजनची गरज लागण्यासाठी आपल्याला काय लागतो, आपण आपल्याला स्वतःला म्हणतो की मला खूप दम लागल्यासारखं होते, बट अल्टिमेटली दम लागण्यापेक्षा तुम्ही असं म्हणा की माझं जे रिस्पिरेटरी रेट आहे तर तो वाढलाय. तर तो बॉडीने रिस्पिरेटरी रेट का वाढलाय, कारण की तुम्ही पळत आलाय, पळत आलाय म्हणजे तुमच्या मसलची खूप जास्त काय झाली तिथे मुवमेंट झाली आणि मसलची ज्यावेळेस एक्स्ट्रा मुवमेंट झाली तर मसलला एनर्जीसाठी ऑक्सिजनची गरज पडली. ऑक्सिजनची गरज पडल्यामुळं तुमची जे रिस्पिरेटरी सिस्टम आहे तर ते ॲक्टिवेट झाले आणि ते आता जास्त श्वास घेण्यासाठी तुम्हाला हेल्प करते. हे आपलं एक होमिओस्टॅसिसच एक्झाम्पल आहे. बट जर एखाद्या पेशंटचा किंवा एखाद्या पर्सनचा जर रिस्पिरेटरी सिस्टम आहे जर त्यांनी जर ह्या कंडिशनमध्ये जर वर्कच केलं नाही तर तो पर्सन किती जरी त्यांनी काम केलं तर त्याला काय होईल, दम लागेल आणि त्याला ऑक्सिजनची गरज असताना पण बॉडी त्याला प्रॉपरली एक्सेसिव्ह जो रिस्पिरेटरी रेट आहे तर तो वाढवण्यासाठी हेल्प करणार नाही आणि तो पर्सन तिथं दम्यामध्ये पण जाऊ शकतो. ओके, म्हणून आपल्या बॉडीचे हे जे फंक्शन्स आहेत तर हे सर्व इम्पॉर्टंट फंक्शन्स आहेत. Kidney are involve in excretion of waste product. बॉडीमध्ये वेस्ट प्रोडक्ट साठले तर किडनी ॲक्टिवेट होणार, ते वेस्ट प्रोडक्ट बाहेर टाकण्यासाठी हेल्प करणार. त्यानंतर hormones are hormones are to be synthesize and release from the endocrine glands in the appropriate quantities. आपल्या बॉडीमधले जे हॉर्मोन्स जे आहेत ते हॉर्मोन्स पण आपल्या होमिओस्टॅसिस सिस्टममध्ये हेल्प करत असतात. त्यानंतर kidney, skin, salivary glands and G I T regulate the water and electrolyte balance in your body. आपल्या बॉडीमध्ये वॉटर आणि इलेक्ट्रोलाइट बॅलन्स करण्यासाठी पण किडनी आहे, सलायवरी ग्लँड्स आहे, हे सर्व गोष्टी आपल्याला हेल्प करत असतात.
त्यानंतर blood is the major part of internal environment, must contain required number of normal R B C. आपल्या बॉडीचं जे इंटरनल एन्व्हायरमेंट आहे तर त्याच्यामध्ये बघितलं आपण की एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड असतं आणि एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइडमध्ये एक येतं ब्लड आणि एक येतं इंटरस्टिशियल फ्लुइड. तर आपलं ब्लड जे आहे तर ते ब्लड काय आहे, आपल्या बॉडीचं इंटरनल एन्व्हायरमेंट आहे, ज्यामध्ये आपल्या आरबीसीज मेनली प्रेझेंट असतात. त्यानंतर अदर ब्लड सेल प्रेझेंट असतात, म्हणजे डब्ल्यू बी सी प्लेटलेट्स present असतात. त्यानंतर प्लाझ्मा प्रेझेंट असतो for the transportation of the nutritive substance. त्यानंतर रिस्पिरेटरी गॅसेस म्हणजे आपलं ऑक्सिजन आणि सीओ टू प्रेझेंट असतं. त्यानंतर मेटाबॉलिक सबस्टन्सेस आणि अदर वेस्ट प्रोडक्ट आपल्या इंटरनल बॉडीच्या एन्व्हायरमेंटमध्ये प्रेझेंट असतात. त्यानंतर आपलं जे सेंट्रल नर्वस सिस्टम आहे, ब्रेन, ब्रेनला आपण काय म्हणतो, बॉडीचं कंट्रोलिंग सेंटर म्हणतो. आपल्या बॉडीमध्ये ज्यावेळेस कुठलं पण डेव्हिएशन असेल, ज्यावेळेस आपल्या बॉडीच्या नॉर्मल लिमिट्सपेक्षा बॉडी कुठेतरी वेगळ्या पद्धतीने चालत असेल तर ते आपलं ब्रेन लगेच डिटेक्ट करणार, इफेक्टर ऑर्गनला सिग्नल देणार आणि इफेक्टर ऑर्गन लगेच त्या गोष्टीला नीट करण्यासाठी कामाला लागणार. त्यानंतर ऑटोनॉमिक नर्वस सिस्टम जे आहे तर ती आपल्या बॉडीचे सर्व व्हेजिटेटिव्ह फंक्शन्सला मेंटेन करण्याचं काम करत असते. हार्ट रेट असेल, त्यानंतर व्हॅसोकॉन्स्ट्रिक्शन, व्हॅसोडायलेशन असेल. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर होमिओस्टेसिस जे आहे तर होमिओस्टेसिस मेंटेन करण्याचं जे फंक्शन आहे तर ते आपलं कोणतं आहे, ऑटोनॉमिक नर्वस सिस्टम आहे. ओके, ऑटोनॉमिक नर्वस सिस्टम तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे. यावर तुम्हाला एक्झाममध्ये एम सी क्यू विचारला जाऊ शकतो की होमिओस्टॅसिस हे जे फंक्शन आहे तर हे मेंटेन ठेवण्यासाठी बॉडीची नर्वस सिस्टमचा कुठला पार्ट हेल्प करतो, तर त्याचं एक्झाम काय एक्झाम्पल काय येईल तुम्हाला, autonomic nervous system. Autonomic nervous system जे आहे तर ते तुम्हाला होमिओस्टॅसिस मेंटेन ठेवण्यासाठी हेल्प करत असतं. त्यानंतर आता सेकंड आहे mechanism of action for the homeostatic system. आता ही जी आपली बॉडीची जी होमिओस्टॅटिक सिस्टम आहे तर तिचं मेकॅनिझम ऑफ ॲक्शन कसं चालतं, तर ही सर्व थिअरी आहे आणि या थिअरीचं एकच इथे डायग्राम आहे. Okay, components of the homeostatic system. For example आता कन्सिडर करा की तुमची बॉडी काय आहे, नॉर्मल स्टेजला आहे. आता इथे आपण टेम्परेचरचं एक्झाम्पल बेस्ट घेऊ. Okay, normal thirty seven point five बॉडीचं temperature आहे. बट आता काय झालं की तुम्ही बाहेरच्या कुठल्या तरी एन्व्हायरमेंटमध्ये गेले, तुम्ही एकदम थंडीच्या एन्व्हायरमेंटमध्ये गेले, थंडीच्या एन्व्हायरमेंटमध्ये गेले म्हणजे तुमच्या बॉडीचं टेम्परेचर काय होणार, हळूहळू कमी व्हायला लागणार. म्हणजे तुम्ही नॉर्मल कंडिशनपासून काय झाले, डेव्हिएट झाले. आता तुम्हाला ज्यावेळेस थंडी वाजायला लागणार म्हणजे तुमचं ब्लड वगैरे थोडं कोल्ड होणार आणि हे काय होणार, हे आपली बॉडी सेन्स करणार. आपल्या बॉडीचे जे सेन्सर्स आहेत तर ते लगेच डिटेक्ट करणार आणि ते इन्फॉर्मेशन कुठे पाठवणार की आता बाहेरचं एन्व्हायरमेंट कूल आहे, बॉडी आपली कूल व्हायला लागलेली आहे. हे सर्व इन्फॉर्मेशन कोणाला जाणार, कंट्रोल सेंटर. आणि कंट्रोल सेंटर कोण आहे इथे आपल्या बॉडीमध्ये, सी एन एस म्हणजे काय, सेंट्रल नर्वस सिस्टम. त्याच्यामध्ये ब्रेन आणि स्पायनल कॉर्ड मेनली इन्क्लूड झालेलं असतं. त्याच्यामुळे तुम्ही ब्रेनचं एक्झाम्पल बेस्ट घ्या. कंट्रोल सेंटर कोण आहे इथे, ब्रेन. ब्रेन काय करणार, म्हणजे इफेक्टर ऑर्गन्स आहेत तर त्यांना काय करणार, कमांड पाठवणार. आता इफेक्टर ऑर्गन कोण असणार, तर इफेक्टर ऑर्गनमध्ये येणार आपले फॉर एक्झाम्पल मसल्स येणार. आता मसल्स त्याला करेक्शन करण्यासाठी हेल्प करणार. मसल्समध्ये काय होणार, मसल्समध्ये लगेच व्हायब्रेशन स्टार्ट होणार, असे कॉन्स्ट्रक्शन स्टार्ट होणार, ज्यामुळे आपल्याला काय होईल, थरथर कापसारखं झाल्यासारखं वाटेल. त्यानंतर तुमचे दात आहे तर ते कडकड करायला लागतील आणि मसलची स्वतःहून मुवमेंट चालू होईल. मसल मसलची स्वतःहून मुवमेंट एकदा चालू झाली की आपले मसल काय करतील, स्वतःहून हीट प्रोड्यूस करतील आणि एकदा हीट प्रोड्यूस झाली तर इथं आपलं जे टेम्परेचर निगेटिव्हमध्ये गेलं होतं तर ते टेम्परेचर परत इथे वाढण्यासाठी हेल्प होईल आणि आपली बॉडी परत काय येणार, तर नॉर्मल कंडिशनला आपली बॉडी येणार. तर अशा पद्धतीने हे जे होमिओस्टॅटिकचं जे मेकॅनिझम आहे तर ते मेकॅनिझम चालत असतं. याच्यामध्ये तुम्ही कुठलं पण एक्झाम्पल घ्या. फॉर एक्झाम्पल एखादा पर्सन आहे, त्याने खूप जास्त गोड पदार्थ खाल्ले, बॉडी डेव्हिएट झाली, त्याचं बी एस एल एकशे वीस पासून दोनशे पन्नास पर्यंत गेलं. बॉडीच्या सेन्सर ऑर्गनने लगेच डिटेक्ट केलं आणि त्यांनी लगेच इन्फॉर्मेशन पाठवली कंट्रोल सेंटरला, ब्रेनला, की आपल्या बॉडीचं जे बी एस एल लेवल आहे तर ती दोनशे पन्नास झालेली आहे. दोनशे पन्नास झाल्यानंतर ब्रेनने लगेच पॅनक्रियाजला काय केलं, जो आपला इफेक्टर ऑर्गन आहे पॅनक्रियाज, लगेच पॅनक्रियाजला कमांड केली की बी एस एल लेवल वाढलेली आहे. बी एस एल लेवल वाढल्यानंतर पॅनक्रियाजने काय केलं, लगेच इन्सुलिनचं सिक्रेशन स्टार्ट केलं. इन इन्सुलिनचं सिक्रेशन स्टार्ट होताच इन्सुलिनने त्याचं लगेच काम दाखवलं आणि बॉडीची बी एस एल लेवल कमी झाली, म्हणजे करेक्शन झालं आणि बॉडी परत नॉर्मल लेवलला आली. तर हा जो सर्कल आहे किंवा हा जो पाय चार्ट आहे तर हा पाय चार्ट तुम्हाला ध्यानात ठेवायचा आहे. ही सायकल जी आहे ही सायकल जरी तुम्ही ॲज it is एक्झाममध्ये काढली आणि तुम्ही mechanism of the homeostatic system हे जर एक्सप्लेन जर केलं, असं मी सांगितलं हे दोन एक्झाम्पल देऊन, तरी पण तुम्ही आउट ऑफ मार्क्स या क्वेश्चनमध्ये इथे घेऊ शकता. आणि हेच सर्व गोष्टी आता इथं वरती एक्झाम ह्या ज्या थिअरी आहे तर या थिअरीमध्ये दिलेल्या आहेत. ओके, आपण थिअरी पण एकदा रीड करू. Homeostatic mechanism in the body is responsible for maintaining the normalcy of various body system. हे आपण ऑलरेडी बघितलं की बॉडीला एका नॉर्मल कंडिशनमध्ये ठेवण्यासाठी होमिओस्टॅटिक सिस्टम जी आहे तर ती हेल्प करत असते. Whenever there is a change in the body, detector or sensor organ detect the deviation. ज्यावेळेस बॉडीमध्ये काही नॉर्मल फंक्शनपेक्षा ॲबनॉर्मल काही फंक्शन स्टार्ट होतील तर ते बॉडीचे डिटेक्टर्स किंवा सेन्सर्स काय करतील तर ते डेव्हिएशन लगेच डिटेक्ट करतील. फॉर एक्झाम्पल टेम्परेचर वाढलं, बॉडीने लगेच ते डिटेक्ट केलं आणि हे सर्व जे आहे तर ते the integrator center immediately sends the information to the concern effectors. याचे सर्व जे इन्फॉर्मेशन कुठे जाणार आपल्या इंटिग्रेटिंग सेंटरला. इंटिग्रेटिंग सेंटर म्हणजे आपलं कोणतं ब्रेन, आणि ब्रेन लगेच immediately send the information to the concern effector आणि ब्रेन लगेच जे त्याला ट्रीट करणारे जे ऑर्गन्स आहेत तर त्याच्यावर लगेच डिमांड पाठवणार की किंवा कमांड पाठवणार की असं असं झालेलं आहे आणि हे गोष्टी तुम्हाला आता प्रॉपरली करायच्या आहेत. लगेच either accelerate or inhibit the activity to restore the normalcy. आता याच्यामध्ये इथे दोन वर्ड आहेत बघा, एक आहे ॲक्सेलरेट आणि एक आहे इनहिबिट. ओके, ॲक्सेलरेट आणि इनहिबिट आता हे जे वर्ड्स आहेत तर हे आपण पॉझिटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम आणि निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम मध्ये बघणार आहे. फॉर एक्झाम्पल आता आपल्या बॉडीचं जे टेम्परेचर आहे तर टेम्परेचर ज्यावेळेस आपल्या बॉडीचं काय होईल, ज्यावेळेस बॉडीचं टेम्परेचर कमी झालं, इथे आपण एक्झाम्पल घेतलं होतं की बॉडीचं टेम्परेचर काय झालं आहे, आपलं बॉडीचं टेम्परेचर कमी होते. कमी झाल्यानंतर सेन्सरने म्हणजे सेन्सर ऑर्गननी सर्व जे इन्फॉर्मेशन आहे तर ती ब्रेनला पाठवली. आता ब्रेननी ज्यावेळेस इफेक्टर ऑर्गनवर ज्यावेळेस कमांड पाठवली तर इफेक्टर ऑर्गन कोण होतं आपलं त्यावेळेस, तर होते त्यावेळेस आपले मसल्स. तर मसल्सनी काय झालं, मसलची जी ॲक्टिव्हिटी आहे तर मसल्स आपले कॉन्ट्रॅक्शन होण्यासाठी स्टार्ट होणार, मसलमध्ये व्हायब्रेशन होण्यासाठी स्टार्ट होणार आणि आपल्या बॉडीमध्ये थरथर काप होणार, ज्याने आपले मसल स्वतःहून हीट प्रोड्यूस करणार. तर इथे काहीतरी ॲक्टिव्हिटी स्टार्ट होती, तर याला आपण काय म्हणणार, ॲक्सेलरेशन ॲक्टिव्हिटी म्हणणार. यालाच आपण काय म्हणणार, पॉझिटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम. आणि आता इथे निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम काय असणार की बॉडीचं जे व्हॅसोडायलेट करणारे जे जे आपले मेडिएटर्स असतील तर ते मेडिएटर्स लगेच सप्रेस होणार, कारण की जेवढं बॉडीचं व्हॅसोडायलेशन असेल तर तेवढं काय होईल, हीट लॉस जास्त होईल. आणि आता इथं आपल्याला ऑलरेडी हीट लॉस झाला आहे, आपल्याला heat loss further heat loss आपल्याला थांबवायचा आहे. म्हणून आपली बॉडी काय करेल की हे जे हीट लॉस आहे तर ते थांबवेल आणि हीट लॉस थांबवण्यासाठी बॉडीचं जे व्हॅसोडायलेशन सेंटर आहे म्हणजे व्हॅसोडायलेशन सेंटर पूर्ण सप्रेस होईल. याला आपण काय म्हणणार, याला आपण म्हणणार निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम, त्याला आपण म्हणणार इनहिबिटरी ॲक्शन. अशा पद्धतीने ॲक्सेलरेटरी ॲक्शन म्हणजे एखादी गोष्ट स्टार्ट करणे आणि इनहिबिटरी ॲक्शन म्हणजे एखादी गोष्ट स्टॉप करणे, या दोन्ही ज्या मेकॅनिझम्स आहेत यालाच आपण पॉझिटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम म्हणजे ॲक्सेलरेशनची ॲक्शन आणि निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम म्हणजे इनहिबिशनची ॲक्शन. तर अशा पद्धतीने हे दोन मेकॅनिझम्स आपल्या होमिओस्टॅसिस सिस्टममध्ये येत असतात. आता बघू आपण पॉझिटिव्ह फीडबॅक काय आहे आणि निगेटिव्ह फीडबॅक काय आहे विथ the example. आता पॉझिटिव्ह फीडबॅक बघा, Effector sends positive feedback signal to the system in such way to increase the intensity. एखाद्या गोष्टीची इंटेन्सिटी ज्यावेळेस वाढवायची असते त्याला आपण काय म्हणतो, पॉझिटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम असं आपण त्याला म्हणतो. फॉर एक्झाम्पल इथं आता हे एक्झाम्पल आहे बघा, बेबीज ग्रोथ टेक्स अप. आपलं जे मदरचं जे युटरस आहे तर त्याच्यामध्ये आता बेबीची ग्रोथ प्रॉपर झालेली आहे. आता हे बेबीला काय व्हायचंय, बाहेर आउटसाइड वर्ल्डमध्ये डिलिव्हर. तर आपल्या युटरसमधले जे मसल्स आहेत ओके, तर ते मसल्स काय होतील तर ते स्ट्रेच रिसेप्टरला ॲक्टिवेट करतील आणि एकदा स्ट्रेच रिसेप्टर ॲक्टिवेट झाले की ते काय करणार, ब्रेनला सिग्नल पाठवणार आणि ब्रेनमधून लगेच ऑक्सिटोसिन काय होणार, रिलीज होणार. म्हणजे काय, ऑक्सिटोसिनचं इथे काय होतंय, ॲक्सेलरेशन होतंय. ऑक्सिटोसिनचं एकदा ॲक्सेलरेशन झालं तर आपल्या बॉडीचे जे स्मूथ मसल्स आहेत तर ते कॉन्ट्रॅक्ट होण्यासाठी हेल्प होणार. म्हणजे आपल्या युटेरस काय होणार, कॉन्ट्रॅक्ट होणार आणि एकदा युटेरस कॉन्ट्रॅक्ट झालं की बेबी जे आहे तर ते बेबी आपलं डिलिव्हर होणार. ओके, आता बेबी डिलिव्हर झाल्यानंतर पण जर ऑक्सिटोसिन जर सिक्रेट होतच जर राहिलं तर काय होणार, तर युटेरस एक्सेसिव्ह कॉन्ट्रॅक्शनमध्ये जाणार, बॉडीचे ब्लड वेसल्स वगैरे कॉन्ट्रॅक्शन होतील आणि मदर तिथे हायपर टेन्शनमध्ये पण जाऊ शकते. म्हणून आता एकदा पॉझिटिव्ह मेकॅनिझम झालं की नंतर लगेच निगेटिव्ह मेकॅनिझमची पण इथे गरज पडणार आहे. जे ऑक्सिटोसिनचं जे एक्सेसिव्ह सिक्रेशन स्टार्ट झालं होतं तर ते ऑक्सिटोसिनचं एक्सेसिव्ह सिक्रेशन परत स्टॉप करण्यासाठी आपल्याला इनहिबिटरी ॲक्शन इथं लागणार आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण होमिओस्टॅसिसचं मेकॅनिझम बघतो तर त्यामध्ये पॉझिटिव्ह फीडबॅक आणि निगेटिव्ह फीडबॅक दोन्हींना पण इक्वलच इम्पॉर्टन्स देणं याच्यामध्ये गरजेचं आहे. सेकंड एक्झाम्पल आहे बघा इथं, ज्यावेळेस आपलं एक ब्लड वेसल आहे, ब्लड वेसलमध्ये ज्यावेळेस टिअर आलाय, तुम्हाला ज्यावेळेस एखादी जखम होईल तर काय होणार आहे, लगेच सिग्नल जाणार आहे आपल्या प्लेटलेटकडे, प्लेटलेटचं ॲक्टिवेशन होईल आणि प्लेटलेटचं ॲक्टिवेशन झाल्यानंतर इथं लगेच प्लेटलेट प्लग फॉर्मेशन होईल आणि इथं काय होणार, कोॲग्युलेशन होणार. एकदा कोॲग्युलेशन झालं की पाच दहा मिनिटानंतर प्लेटलेट परत डिॲक्टिवेट होणार आणि जर हे प्लेटलेट जर अल्टिमेटली जर ॲक्टिवेटेड जर आल्या तर इथं कोॲग्युलेशन सोबत पूर्ण इथे थ्रोम्बस फॉर्मेशन होईल आणि ही आर्टरी पूर्ण ब्लॉक होईल आणि आर्टरी जर ब्लॉक जर झाली तर परत बॉडी ही डिव्हिएशनकडे जाईल. म्हणून एकदा प्लेटलेट ॲक्टिवेट झाल्या तुमचा जेवढी गरज होती तेवढ्या टायमापर्यंत तो ॲक्शन राहील, त्यानंतर परत इनहिबिटरी ॲक्शन आणणं पण गरजेचं आहे. याला आपण काय म्हणतो, positive feedback and then negative feedback. आता निगेटिव्ह फीडबॅकचं एक्झाम्पल बघा. Effector sends negative feedback to signal back to the system in a such way to arrest the change or slow the reverse in the reverse the direction of change to stabilize in own function. म्हणजे काय, Effector sends negative feedback. Negative feedback आपल्या परत ब्रेनकडे जाणार to back the system in such way to arrest the change. म्हणजे जो चेंज आपण इथे स्टार्ट केला होता, इथे जे ऑक्सिटोसिनचं सिक्रेशन स्टार्ट झालं होतं, तर ते अरेस्ट करण्यासाठी किंवा परत ते स्टॉप करण्यासाठी किंवा स्लो करण्यासाठी किंवा रिव्हर्स करण्यासाठी जे आपण परत सेकंड सिग्नल पाठवतो त्याला आपण काय म्हणतो, निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम असं आपण त्याला म्हणतो. तर आपलं हे जे होमिओस्टॅसिस सिस्टम आहे तर याच्यामध्ये एवढंच तुम्हाला लिहायचं आहे, ज्यामध्ये मेनली काय आहे, मेनली तुम्हाला जनरल इन्फॉर्मेशन याच्यामध्ये लिहायची आहे. जनरल इन्फॉर्मेशनमध्ये तुम्ही होमिओस्टॅसिस या शब्दाची फोड करा, त्याचे नीड्स प्रॉपरली सांगा, होमिओ म्हणजे काय असतं, स्टॅसिस म्हणजे काय असतं, आणि एक दोन एक्झाम्पल देऊन याची डेफिनेशन प्रॉपरली एक्सप्लेन करा. त्यानंतर बॉडीचं एक्स्ट्रा सेल्युलर फ्लूइड म्हणजे इंटरनल एन्व्हायरमेंट असतं हे त्यामध्ये डिनोट करा. त्यानंतर बॉडीची इंटरनल एन्व्हायरमेंट स्टेबल राहणे का गरजेचं आहे तर याच्यावरती थोडंसं लिहा. आणि त्यानंतर डायरेक्टली तुम्ही जे आपले एक्झाम्पल्स आहेत बॉडीचे, म्हणजे होमिओस्टॅसिस सिस्टम मेंटेन करण्यासाठी बॉडीचे कोणते ऑर्गन्स किंवा सिस्टम्स हेल्प करतात आणि कशा पद्धतीने हेल्प करतात याचे ॲटलिस्ट तीन ते चार एक्झाम्पल डिनोट करा. त्यानंतर हे जे मेकॅनिझम आहे तर ही मेकॅनिझमची डायग्राम काढून पाच सहा ओळीमध्ये हिला डिफाईन करा. आणि त्यानंतर जे आपले पॉझिटिव्ह फीडबॅक आणि निगेटिव्ह फीडबॅक आहे अलॉंग विथ अलॉंग विथ तुम्हाला काय लिहायचे तर एक्झाम्पल्स. ओके, याच्यामध्ये ऑक्सिटोसिनचं एक्झाम्पल लिहा, त्यानंतर तिथं प्लेटलेट ॲक्टिवेशनचं एक्झाम्पल लिहा. अशा पद्धतीने तुम्हाला एकदम एक्झाम्पल देऊन हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे आणि पाच मार्कासाठी तीन चार वेळेस आतापर्यंत हा रिपीट झालेला क्वेश्चन आहे. तर I hope तुम्हाला सर्वांना आजचं जे लेक्चर आहे होमिओस्टॅसिस हे अंडरस्टँड झालं असेल आणि मी एकदम सोप्या पद्धतीने होईल तेवढ्या पद्धतीने तुम्हाला सोप्यात सोपं सांगण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून तुम्हाला जे ॲक्च्युअल याच्यामध्ये जे नॉलेज आहे तर ते नॉलेज तुम्हाला गेन होईल. ओके, तर I hope तुम्हाला सर्वांना आजचं लेक्चर समजलं असेल. तर ज्या विद्यार्थ्यांना इंटरेस्टिंग वाटलं असेल लेक्चर तर त्यांनी लगेच आपल्या बॅचमध्ये एनरोलमेंट करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथून डायरेक्टली माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला प्रॉपर इन्फॉर्मेशन बॅचबद्दल दिले जाईल. ॲज वेल ॲज ज्यांना डायरेक्टली एनरोलमेंट करायचं आहे तर आपल्या गुगल फॉर्मची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही डायरेक्टली तिथून आपल्या लिंकवर जाऊन डायरेक्टली तुम्ही आपला फॉर्म फिल करू शकता. तर मित्रांनो, I hope तुम्हाला सर्वांना ह्या गोष्टी समजल्या असतील. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पण हे लेक्चर शेअर करा. ज्यांच्या कॉलेजमध्ये शिकवण्यामध्ये प्रॉब्लेम आहे किंवा विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये शिकवलेलं समजत नाही आहे तर त्यांच्यासाठी आपले हे जे लेक्चर्स आहेत तर ते एकदम उपयोगी ठरणार आहेत. Thank you friends.